ना मोठी तयारी, ना वेळेचा त्रास, फक्त 3 साहित्यात तयार होणारी भन्नाट चकली. तर चला बघूया लागणारे साहित्य. पोहे घेतलेत, आपण रोज वापरतो तेच कांदे पोह्यांचे पोहे आहे, तांदळाचं पीठ आहे आणि डाळ्या घेतल्या आहेत. या तीनच गोष्टींनी आपली झटपट चकली तयार होणार आहे. सगळ्यात आधी 2 वाट्या पोहे घेतलेत आणि 1 वाटी डाळ्या. हे सगळं मिक्सरमधून बारीक पूड करून घेऊया. बारीक झाल्यानंतर हे मिश्रण आपण एका परातीत गाळून घेऊया. आता त्यात 2 वाट्या तांदळाचं पीठ घालूया. थोडं गरम तेल करून त्यात मोहन घालूया. यामुळे चकल्या छान आणि कुरकुरीत होतात. आणि तेल टाकल्यानंतर हळूहळू आपल्याला सर्व एकत्र करून घ्यायचं आहे पीठ. आणि सर्व तेल आपल्या पिठाला व्यवस्थित लागल्यानंतर आपण त्यात मसाले टाकूया. आपण त्याच्यात मसाले टाकणार आहोत लाल तिखट, हिंग, हळद, धने पावडर, तीळ, ओवा आणि चवीनुसार मीठ. सगळं छान मिसळा आणि त्यात थोडं थोडं पाणी घालून एकत्र आपण पीठ मळून घेऊया. मऊसूद आणि लवचिक पीठ मळायचं आहे आपल्याला. पीठ मळून झाले आहे आपले. आता कढईत तेल गरम करायला ठेवूया. तेल छान गरम झालं की चकलीचा साचा घेऊन त्या साच्याला आतून आपण तेल लावून ग्रीस करून घेऊया आणि सुंदर चकल्या करूया. मध्यम आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत चकल्या तळूया आपण. अरे बापरे, तो सुगंधच एकदम लाजवाब. बस आपली इन्स्टंट चकली तयार आहे. कुरकुरीत, झटपट आणि अगदी घरगुती स्वादाची ही रेसिपी तुम्ही दिवाळीत किंवा कधीही बनवू शकतात, कारण यात काही मोठी तयारी लागत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि Ruchkar Maharashtraला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच झटपट आणि स्वादिष्ट रेसिपींसोबत. तोपर्यंत आनंदी राहा आणि Ruchkar Maharashtraतल्या चवींनी घर भरून टाका.